कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाच्या Gokul Milk Official ह्या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जनावरांना होणारा मस्टायटिस म्हणजे स्तनदाह ह्या आजारासाठी गोकुळने जे तयार केलेले प्रॉडक्ट आहे त्यामध्ये गोकुळ हळद चूर्ण आणि ॲलोवेरा ज्यूस ह्या प्रॉडक्टची आपण माहिती घेणार आहोत. जनावरांना होणारा मस्टायटिस म्हणजे स्तनदाह म्हणजे सडांना आणि कासेला येणारी सूज की जी जीवाणू, विषाणू किंवा बुरशीमुळे येऊ शकते, की ज्याच्यामध्ये जनावराची कास ही सुजलेली असते आणि सुजत असताना बहुतांश वेळेला त्याच्यातून गाठी येतात, रक्तमिश्रित पाणी येतं, पू येतो किंवा काही वेळा काहीही येत नाही, दगडी झालेली असते. मग अशा आजाराच्या वेळेला जी हायर अँटीबायोटिक वापरले जातात त्याचे दुष्परिणाम जनावरांवरती होतात, त्यामुळे दूध उत्पादन कमी होऊन खर्च वाढत जातो आणि त्यामुळे हे परवडत नाही अशी एक वेगळं असा एक सूर निघतो शेतकऱ्याकडून. व्यवस्थापनातला हा दोष असतो आणि ह्या दोषासाठी आपण हा एक प्रभावी उपाय गोकुळने सुरू केलेला आहे की ज्याच्यामध्ये गोकुळ ॲलोवेरा ज्यूस आणि गोकुळ हळद चूर्ण असे दोन प्रॉडक्ट तयार केले आहेत. यामध्ये आपण हे का करत आहोत तर जे अँटीबायोटिक आपण जे जनावरांना ह्या मस्टायटिस आजारासाठी वापरलं जातं ह्याचा खर्च हा किमान चार ते पाच हजार रुपये येतो आणि त्या अनुषंगानं आपण तयार केलेले जे प्रॉडक्ट आहेत याचा खर्च हा आपण डॉक्टरांच्या माध्यमातून साठ रुपये एवढ्या कमी किमतीमध्ये अल्पदरामध्ये आपण दूध उत्पादकांना देत आहोत. म्हणजेच ह्याच्यामुळं आपल्याला जनावरांमध्ये येणारे जे काही इंजेक्शन्स किंवा अँटीबायोटिकचा किंवा वेदनाशामक औषधांचा वापर आहे हा अत्यंत अल्प होणार आहे किंवा होणारच नाही आणि पर्यायानं जनावरांना होणारा त्रास हा कमी होणार असून औषधोपचारावर होणारा खर्चसुद्धा कमी होणार आहे. आणि हे करत असताना जे जे दूध उत्पादन होणार आहे याच्यामध्ये अँटीबायोटिक फ्री म्हणजे अँटीबायोटिकचा अंश कमी असणार आहे किंवा नसणारच अशा पद्धतीचे दूध निर्मितीस हातभार लागणार आहे. गोकुळने पाचशे एम एल बॉटलमध्ये ॲलोवेरा होल ज्यूस म्हणजे संपूर्ण पानाचा ज्यूस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर हळद चूर्ण नावाचं ज्याच्यामध्ये हळद ही पन्नास ग्रॅम आणि दहा ग्रॅम चुना असं एक सॅचेट तयार केलं आहे साठ ग्रॅमचं. या साठ ग्रॅमचं एक पॅकेट अधिक ही अडीचशे एम एल यातील कोरफड अशा पद्धतीने जे तयार मलम होणार आहे हे मलम आपण त्या सदरच्या गाईच्या किंवा म्हशीच्या कासेला दिवसातून तीन ते चार वेळा अशा पद्धतीने लावू शकतो. आणि अशी ही ट्रीटमेंट एक दिवसाची ट्रीटमेंट अशा पद्धतीची ही तीन ते पाच दिवस कमीत कमी आपल्याला लावावी लागते. तर व्हिजिटच्या माध्यमातून आपल्या सेंटरच्या डॉक्टरांच्या व्हिजिटच्या माध्यमातून आपल्याला याचा निश्चितपणाने फायदा होणार आहे. आपण याचा जरूर जरूर फायदा घ्यावा आणि जनावरांचं आरोग्य आणि आपलं आरोग्य पर्यायाने सुधारण्यासाठी आपण यासाठी सहकार्य करावे ही नम्र विनंती.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.